जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अभिषेक भाऊ पाटील यांच्यासोबत आम्ही चर्चा केली या चर्चामध्ये अभिषेक दादा पाटलांनी आपले महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार आमच्या आमच्यासमोर त्यांनी दुराध्वनीवरून संपर्क साधला व अजित दादांनी अभिषेक पाटील साहेबांच्या माध्यमातून हिशोब पाठवला की दोन तारखेला मी जळगाव जिल्ह्यामध्ये येत आहे दोन तारखेपूर्वी आपल्या या टोकरीपडी बांधवांच्या ज्या जा जा काही जात प्रमाणपत्राच्या संदर्भात अडचणी असतील त्या तात्काळ निकाली काढण्यात यावा असे त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना आदेश दिलेले आहेत

मला वाटतं याबद्दल मी फक्त प्रशांत एकच विनंती करेल की हे कंटिन्यू चालू ठेवावं तुम्ही वेळेनुसार पुरावे बघा पण कंटिन्यू चालू दिलं तर मला वाटतं या समाजात जी तीव्र भावना होते ती परत निर्माण होणार नाही आणि ते चोवीस चोवीस दिवस उपोषण चालणं मला वाटते गंभीर्याची गोष्ट आहे समाजाला सर्वांना न्याय देण्यासाठी लोकप्रिय सतत प्रयत्न करत असत मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याकडे मिटिंग लावली संदर्भात पालकमंत्री असतील आमदार गिरीश भाऊ असतील सर्व त्यांचे नेते पण सर्वांनी ने ज्याच्यास पाठपुरावा केलेला आहे मला वाटतं यश येत आहे हळूहळू का होईना आपण त्या समाजाचं अभिनंदन करू की त्यांनी आपल्या समाजच्या विद्यार्थी असतील समाजच्या बांधवासाठी हा लढा दिलेला आहे सर्व उपोषणकर्ते असतील त्यांचं मनोकर मी अभिनंदन करतो आज आमचा आदिवासी टोकरीकोडी जमातीचा उपोषणाचा चोवीसावा दिवस होता या चोवीसाव्या दिवशी आमचे उपोषणकर्ते पुंडिक भाऊ सोनवणे यांनी आमरण अन्नत्याग सत्याग्रहाचं उपोषण पुकारलेलं होतं व त्यांच्या बलिदानाला त्यांच्या लढ्याला इथे यश आलेलं आहे व जिल्हाधिकारी साहेबांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तीस जातीचे दाखले इथे आम्ही विद्यार्थ्यांना वितरित केलेले आहेत तरी हा लढा इथे न थांबता भविष्यामध्ये हा लढा सुरूच असेल जोपर्यंत आदिवासी टोकरीकोडी जमातीतील विद्यार्थी वर्गाच्या हातामध्ये आम्ही जातीचे प्रमाणपत्र देत नाहीत तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही असं मला आपणास सांगावं असं सा वाटतं त्याचप्रमाणे ज्या या चोवीस दिवसाच्या लढ्यामध्ये आमच्या ज्या ज्या समाज बांधवांनी इथे उपस्थिती लावली त्यांचं सर्वांचं मी आमच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो व ज्या राजकीय पक्षातील काही मंडळींनी आमच्या या उपोषणास्थळी त्यांनी उपस्थिती दिली नाही त्यांना मला एक विनंती करावीशी वाटते की येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आदिवासी टोकरीकुडी जमातीविषयी कोणतीही अपेक्षा धरू नये जेव्हा जेव्हा ते आमच्या गावामध्ये येतील त्यांना नक्कीच आम्ही गावबंदी करू असा इशारा जे राजकीय पक्षाचे नेते सांगूनसुद्धा आले नाहीत त्यांना मला सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही प्रत्येक गावामध्ये ना तेव्हा तुम्ही विचारपूर्वक करूनच यायचं आहे कारण की आपणास आजपासून गावबंदी करण्यात येत आहे असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो व भविष्यामध्ये आमचा लढा खूप तीव्र स्वरूपाचा असेल आज जरी हे जातीचे दाखले वितरित होत असले तरी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडता कायमस्वरूपी वितरण करण्यात यावे अन्यथा पुन्हा आम्ही इथे लढा उभारू पुन्हा आम्ही आमच्या जमात बांधवांच्या न्याय हक्कासाठी वंचित घटकांसाठी आम्ही इथे उपोषण असो किंवा जे प्रातिनिधिक स्वरूपाचे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन असो ते आंदोलन इथे पुकारले जाईल असं मला आपणास सांगावं असं वाटतं काय तुम्हाला नेमकं आज आश्वासन दिलं काय केलंय त्यांनी आज तुम्ही त्या आंदोलन मागे घेतलं तहसीलदारांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही आज तुम्हाला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तीस जातीचे दाखले आम्ही तुम्हाला देत आहोत व येणाऱ्या काळामध्ये आपले जातीचे दाखले कायमस्वरूपी देण्यात येतील याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे गेल्या चोवीस दिवसापासून मी अमरा त्याग उपोषण चालू केलं होतं शासन आणि प्रशासन यांनी मागे जे सव्वीस दिवस उपोषण झालं त्यावेळेस त्यांनी दोन महिन्याचा अल्टिमेट दिला होता त्यावेळेस त्या दोन महिन्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला जातीचे सर्टिफिकेट दिले नाही व आता चोवीस दिवसापासून जे उपोषण चालू होतं त्यामध्ये या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व प्रांताधिकारी या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी सांगितलं की मी छत्तीसची नोंद व सहा बचे नोंद तसेच सामाजिक दर्जा पाहून मी सर्व प्रांतांना प्रा प्रांतसाहेबांना अध्यादेश काढतो व त्याप्रमाणे तुम्हाला सर्टिफिकेट वितरित होतील असे त्यांनी आम्हाला सांगितलं व परिपत्रकाद्वारे कळवले तसेच आज रोजी माझे जिल्हाधिकारी साहेब यांच्या यांच्या प्रा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तहसीलदार साहेब या ठिकाणी आले होते उपोषण सोडायला व त्यांनी आम्हाला आज रोजी पंचवीस ते तीस सर्टिफिकेट देऊन स सर, हे उपोषण सोडवलं आहे त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की पुढे जे काही तुम्हाला अडचणी येतील ते आम्ही सुरळीत चालू ठेवू व सर्टिफिकेट देण्याचं आम्ही काम चालू राहू देऊ मागे घेतलं उपोषण हो आज रोजी चोवीस दिवसानंतर आज उपोषण मागे घेतले माझं नाव पुंडलिक पुंडलिक सोनवणे परंतु आजपासून म्हणजे तेवीस जानेवारीपासून राज्यव्यापी आंदोलन पद्माकर दादा कोडी व जगन्नाथ बापू बावीसकर हे पुढे कंटिन्यू चालू राहू देणार आहेत